जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आता सध्या चोराडेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत हा भाग दुसरा आहे. दादा, याचं नाव काय?
शिवा.
मित्रांनो, शिवा आलाय बघा, पाटणचा आहे ना?
पाटण.
मित्रांनो, पाटणकरांचा शिवासुद्धा आज मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन आहे?
कराडवाल्यांचा वशा आहे.
बरं, कराडवाल्यांचा वशा. वशाबरोबर ती आपल्याला शिवा पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चोराडेच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता, शिरोडेकरांचा निशाण सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलंच.
बरं बरं, आपलं नाव सांगा की प्रेक्षकांना.
अनिल जगदाय.
बरं, आज कोणाबरोबर आहे पायरा?
शुभमभाई यांनीच केलं नियोजन.
शुभम यांनी केलं काय? कसं आहे नियोजन पण?
नियोजन चांगलं आहे म्हटले तर आम्हाला काही नियोजनात सांगितलं
सांगितलं नाही म्हणजे गुलदस्त्यात ठेवले का नियोजन?
नाही, ते आम्हाला सांगतच नाहीत ऍक्च्युली.
बरं.
त्यांचं ते नियोजन करतात, आपण बैल घेऊन यायचं फक्त.
बरं बरं, काय असेल ते खरं सांगितलं.
हो, नाही, आपण खरं सांगतो, कुणाला असेल ते आम्हाला कुणालाच माहित नसते. फक्त बैल सकाळ धुयाचा, गुलाल करायचा आणि मैदानात घेऊन यायचं.
निशान मी तुमच्याकडे बघतोय का मालक खरं बोलतोय हा?
खरंच आहे ते.
खरंच आहे ना?
खरी गोष्ट आहे ती, खरीच.
बरं बरं, बघा मित्रांनो, म्हणजे प्रेक्षक पण म्हणतात की काय काय मालक उत्तर देत नाहीत, पण काय काय ना खरंच माहित आहे ते आहे, बरोबर आहे.
आहे ते आहे.
चला तुम्हाला आज बरोबर, आहे ते आहे.
लबाड बोलून काय होणार आहे का तेव्हा ते? स्वतः त्याला आम्हाला कळतो ह्यो बैल आहे.
चांगलं नियोजन असणार पण.
काय म्हणले, चांगलंच आहे म्हटले.
बरं, चला, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा दादा.
Thank you. नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
चित्र.
मित्रांनो, आपशिंकरांचा चित्र्या पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज जोरात नाही.
जोरात सांगून टाका पहिला, आता काय किती थोडा वेळ राहिला.
इंद्रा.
इंद्रा कुठला?
मुळशीचा.
मुळशीचा इंद्रा. मुळशीच्या इंद्राबरोबर पळताना दिसणार मित्रांनो आपशिंकरांचा चित्रा. आत्ता मध्यंतरी ह्याला मैदान झालं बोरचं आणि कटफळला पण एक नंबर तुम्ही केला होता.
बोरच्या मैदानात.
चांगली सुंदर गाडी पळाली होती. बरं चला, तिथं पण एक नंबर.
चोराडमध्ये पण आपला पहिला एक नंबर.
पाहिला किती कुठल्या मैदानात, किती तारखेच्या?
साधारणतः 11-14 तारखेला जे इथलं मैदान होतं.
हां, मागच्या महिन्यात.
आपल्या मनोजदादा घोरपड्यांच्या वाढदिवसानिमित्त.
हां हां हां
त्यावेळेस बुलेट आणि चित्रा पळाला.
बरं बरं, आणि आज चित्रा आणि इंद्रा.
आज इंद्रा.
चांगलं आपण नियोजन केलं दादांनी. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
दादा, आपलं नाव काय?
योगेश कांटे.
गाव कुठलं दादा?
जांभूळवाडी.
जांभूळवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
रावण.
रावण. चांगले छत वगैरे चांगले गेले दादा.
हा.
रावण कुठल्या खांदी?
दोन्ही, दोन्ही आतून.
आतून बाहेर ना दोन्ही पण. आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
नागवडीचा सर.
बरं बरं, दांगवडीचा सरच्याबरोबर केलं नियोजन. तो पण चांगला पळतो. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, कुणा घेऊन आलाय आज? मित्रांनो, सर्जा आलाय बघा आप्पांचा. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
घरचाच शंकर बरोबर.
शंकर बरोबर आहे. बरं, घरचाच साज नियोजन केलं का?
लई दिवस झालं पळावलीच नाही गाडी म्हणलं आज.
घरची पळवायची. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी. मित्रांनो, सोन्या आलाय. सोन्याचं गाव कुठलं पाहुणं?
शेनवडीचा सोन्या आहे. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
तीच गाडी आहे, आता मागं मैदान झालं सोडा 2 नंबर केला हरण्यान दोन्ही पेठ नाक्याजवळ.
बरं, कोण? हरण्यान तीच. आणि त्याला दुसरं काय नाव आहे? धोनी ना काहीतरी?
दोन्ही नाव.
हा मित्रांनो बघा, धोनी हा ह्याला दुसरं नाव आहे, टोपण नाव धोनी. बरं बरं, तीच सोन्या उर्फ धोनी. बरं, तीच का नियोजन केलं
तीच गाडी पळती म्हणून आपलं तीच पळवायची, पैर पडत नाही आपण एकदा गुलाला चिकटलो नाही परत पैर पडत नाही.
म्हणून पायर. वा वा वा, चांगले विचार आहे तुमचे दादा. चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या पण आलाय मैदानामध्ये. दादा नमस्ते, आज लवकर आलाय?
लवकर येतो, लांबून यायचं ना.
बरं, आराम करायला लागतं. बरं, आज कसं काय नियोजन
आहे? तो समीरांना नाही का साई कॉकटेल.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं दादा. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दांगवडीकरांचा सर्जा पण आलाय बघा, आज तो रावण बळ पळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाना नमस्ते.
नमस्ते.
सारखं भेटताय नाना, का भानगडे?
काय आता MP वाल्याची बैल घेऊन.
बरं बरं, कोणा कोणाला आणले?
शिवा आणि शेरा.
शिवा आणि शेरा. कसं काय नियोजन आहे? शिवा कोणाबरोबर आहे आज?
आज घरचीच गाडी आहे.
शिवा आणि शेरा तीच पळणार जोडी.
हो.
बरं बरं, मित्रांनो, MPचा शिवा आणि शेरा पण दाखल झालेत मैदानामध्ये. चला, शुभेच्छा दादा. चला मित्रांनो, शेरा आणि शिवा. नमस्ते. बरं बरं, काय आज परत पुन्हा एकदा घरचीच गाडी पळवायची काय? घरचीच गाडी का बरं? अच्छी जोड़ी भागती है क्या इसलिए?
हाँ, बढ़िया भागती है ना। अभी लाओ से दो गुलाल की है सर जोड़ी ने।
हाँ बरं, दोनों टॉप की जोड़ी, इसलिए घर की जोड़ी भागने वाली आज.
आज घर की जोड़ी।
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शिवा उतरलाय आता मैदानात. मित्रांनो, शेरा पण आलाय बघा मैदानामध्ये. शेरा शिवा ही आज जोडी पळताना दिसणार आहे. पाहू शकता तुम्ही शेरा आणि शिवाची जोडी. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा तेजा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज तेजाचं?
तेज आणि ह्यांना दिलेला आहे प्रवीण दसोडकर.
प्रवीण शेठ यांच्या दावणीच्या बैलाबरोबर पळणार आहे. बरं, एकदम सुंदर अशी जोडी पळताना दिसेल मित्रांनो. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे उपाध्यक्ष डोंबाळे मामा भेटलेत. मामा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज डुंगी एक्सप्रेस नंद्या.
नंद्या. बरं बरं, आज कसं नियोजन आहे नंद्याचं?
नंद्याचं दसोडकरांना दिला.
बरं बरं बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं. त्यांचे पण कुठलं आहे, कोण आहे पण त्यांच्याबरोबर?
काय नाव? काशी.
काशी बरोबर आहे. हा, चांगलं नियोजन केलं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. काय म्हणतो मित्रा? काय नमस्ते, काय नाव तुझं?
नमस्कार. सागर संपत उमापे, राजेश कुर्ले.
राजाची कुर्लेचा काय तू? बरं बरं, काय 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 व्यवसाय करतोस?
आपला चहाचा आहे, डोनट आहे.
चहा आणि डोनेट.
हो.
दादा, मित्रांनो, तुम्ही म्हणाले याचा व्हिडिओ काय ह्याने हाक मारली, आम्हाला पण दाखवतं की दादा आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो. चहाचा व्यवसाय करतो. किती लिटर चहा म्हणजे खपतो, किती कप खपतात?
तरी दिवसभरात जातो बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी एक 20-30 लिटर जातो चहा.
20-30 लिटर चहा. बरं, मग कप किती जातात तरी?
कपचा काय अंदाज नाही काढला आज.
बरं, म्हणजे किती लिटरची आहे एक किटली?
आपली किटली आहे 5 लिटरची.
बरं, म्हणजे 20 किती जातं टोटल?
टोटल जातो 20-25.
20-25 लिटर. वा, बरं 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 बरं, चांगलं आहे.
दिवसभर. हो, चांगलं सहकार्य बी आहे लोकांचं बऱ्यापैकी चांगलं.
चांगलं लोकांचं सहकार्य आणि
हो, बैलगाडा मालकांचं पण सहकार्य बऱ्यापैकी चांगलंच आहे.
बरं, आणि ह्या क्षेत्रानं तुला व्यवसाय मिळवून दिला.
हो, व्यवसाय मिळवून दिला या क्षेत्राने मला
बैलगाडी क्षेत्रामुळे काय काय बदल झाले तुझं सांग.
बऱ्यापैकी. म्हणजे मी घरी बसूनच होतो, तर थोडंसं म्हटलं आपण मैदानात जातो फिरायला, तर म्हटलं काहीतरी जोड व्यवसाय बी करून मला मैदान बी बघूया. त्याच्यामुळे घरचे बी आता खुश आहेत माझ्यावरती की थोडासा व्यवसाय बी करतोय आणि मैदान पण बघतोय.
बरं, आणि किती रुपये मिळतात?
बऱ्यापैकी 2-3 हजार रुपये सुटतात, पोट भरते पुरते एवढं भेटतं.
आभार कोणाचं मानशील ह्या व्यवसायात?
या म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही बैलगाड्या क्षेत्रात सगळे जे मालक आहेत त्यांचे मी आभार मानतो आणि आपले मोरे सरकार त्यांचंही सहकार्य आहे.
चालतंय, खूप खूप धन्यवाद दादा, असंच प्रगती करत राहा. पुढच्या वेळेस आम्हाला मोठा स्टॉल दिसला पाहिजे वर्षभरामध्ये, हा?
100%, 100%. हो.
ढवळकरांचा सुंदर सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
आज मुंबईचा बैल आहे.
मुंबईच्या बायलाबरोबर नियोजन केलंय. बरं बरं. आणि त्याच्या पलीकडच्याच नाव काय?
देवा.
देव आहे मित्रांनो, ढवळचाच आहे ना तो पण? ढवळचा देव आहे. सुंदर असं नियोजन केलंय त्याचं पण. तो कोणाबरोबर दिसेल?
बुलढाण्याचा बैल.
बुलढाण्याचा लांबचा पायरा केला. बरं, चला, शुभेच्छा. बरं बरं, इथं म्हणजे वाटरमध्ये राहायला आलाय का तो? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
भालचा सुलतान.
भालचा सुलतान पण आलाय. दादा, काय कसं काय नियोजन आहे सुलतानचं?
सोमाने केले.
कुणी? सोमाभाऊने.
हा, सोमाभाऊ.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकरांचा कबाली 4x4 सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंदकेसरी बब्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय चोराड्याच्या. मित्रांनो, महाकाल पण आलाय. दादा, गाव कुठलं आपलं? लिंगिवरे. आज कसं काय नियोजन आहे महाकालचं? कोणाबरोबर दिसेल पळताना? चित्रीचा बैल आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आज कुणा कोणा घेऊन आलाय? मित्रांनो, काल्याचा वायर आणि पिस्टन पण दाखल झाल्यात. आज कसं पैरे वेगळे आहेत का एकत्र? घरचीच गाडी. घरचीच का हो गाडी दादा?
नाही, पळते चांगले, दोन तीन ठिकाणी राहिले त्यामुळे.
बरं बरं, त्याच्यामुळं. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, महबूब 8001 सुद्धा मैदानात दाखल झालाय.